शेतकरी मित्रांनो, जेव्हा मशीन स्मार्ट तेव्हा आपल्या शेतीमधील पिकांचं उत्पादन देखील भरघोस आणि स्मार्ट पद्धतीने निघतं. म्हणूनच आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे PADCORP कंपनीचा SUZO MAX four stroke petrol pump. याची संपूर्ण माहिती, याची किंमत किती आहे, हा तुम्हाला कशा पद्धतीने मिळेल, पण त्या आधी लक्षात घ्या, आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने पिकं करत असताना पिकांचं भरघोस उत्पादन काढण्यासाठी फवारणी करतो. फवारणी करतेवेळी आपल्याला योग्य पद्धतीचा जास्त लॉंग लाईफ टिकणारा, कमी इंधनामध्ये जास्त फवारणी उरकून देणारा पंप अपेक्षित असतो आणि तो म्हणजे PADCORP कंपनीचा SUZO MAX. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये SUZO MAX four stroke PADCORP कंपनीचा पेट्रोल पंप दिसतोय, याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर घेऊन येतोय. सुरुवातीला येत आहे, यामध्ये आपल्याला मिळतात दोन गन. ही आहे एस टी पी गन. यामध्ये आपल्याला पाहू शकताय, यामध्ये फॉगर सिस्टीम देखील करता येऊ शकते आणि लांबीला देखील आपण याची जास्त फवारणी देखील करू शकतो. अशी ही जबरदस्त एस टी पी गन यामध्ये आपल्याला बघायला मिळते. आता त्यामध्ये यानंतर येतंय दुसरं, तर ती म्हणजे थ्री वे लॉन्स ही गन यामध्ये बघायला मिळतात आणि विशेष म्हणजे गन होल्डर यामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहे. तर थ्री वे लॉन्स म्हणजे काय, तर लक्षात घ्या, आपल्याकडं फळ पिकं आहे, भाजीपाला पिकं आहे, त्याचबरोबर कमी वेळेमध्ये जास्त क्षेत्र आपल्याला फवारणी करायचं आहे. तर थ्री वे लॉन्स पाहू शकताय, तुम्हाला दिसत असेल ही जी काही गन आहे तर याने आपण ही फवारणी करू शकतो. अशी ही जबरदस्त यामध्ये दोन आपल्याला गन यामध्ये देण्यात आलेले आहे. काम झाल्यानंतर आपल्याला इथं हे जे काय होल्डर आहे तर यामध्ये ह्या फिट करून ठेवणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं येतं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही SUZO MAX पंपाचं आहे तर इंजिन छत्तीस सी सी याप्रमाणे देण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वन किक स्टार्ट होणारा हा SUZO MAX एकमेव आतापर्यंतचा पेट्रोल पंप आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम जबरदस्त, कोणत्याही पद्धतीमध्ये मोडणारा, तुटणारा, वाकणारा नाही. होज पाईप एक वावाभर लांब आपल्याला यामध्ये देण्यात आलेला आहे. अतिशय हेवी आणि जबरदस्त मटेरियल. सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर यामध्ये आपल्याला काय मिळतंय तर डबल फिल्टर हा बघायला मिळतोय, जो आतापर्यंत कोणत्याच पेट्रोल पंपामध्ये तुम्हाला मिळणार नाही, कोणी देणार नाही. ते देत आहे PADCORPच्या SUZO MAX four stroke याच पेट्रोल पंपामध्ये.
पाहू शकताय डबल फिल्टर, मग लक्षात घ्या पाणीही गाळून येणार आहे, औषधही गाळून जबरदस्तरित्या कचरा जायचा विषय नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट लिकेज कॅप यामध्ये प्रोव्हाइड देण्यात आलेली आहे आपल्याला. म्हणजे पहिलं कसं व्हायचं की एखादं फवारणी झाली आपली, अर्ध औषध उरलेलं आहे, मग हे काढायचं कसं, तर आपण पंप उलटा करायचो. आता गरज नाही, कोणताच पंप कंपनीचा पंप तुम्हाला देणार नाही. PADCORP तुमच्यासमोर स्मार्ट लिकेज कॅप काय करायचंय, फक्त कॅप अशी फिरवायची, काढायची नाही. पाहू शकता इथं झूम केल्यानंतर जसं पाणी येतं यामध्ये तसंच औषध येते निघून जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे PADCORPच्या SUZO MAX ह्या फोर स्ट्रोक पंपाची खासियत यामध्ये आपल्याला डबल प्रेशर हे देण्यात आलेले आहे. इथं तुम्हाला पाहू शकता छोटंसं सिलेंडर टाईप दिलेलं आहे. इंजिनची ताकद प्रवाह होऊन जे औषध खाली येणार आहे तर ह्या डबल प्रेशरमध्ये येऊन पुढे जो प्रेशर जाणार आहे हा जबरदस्त प्रेशर जो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे याला दिलेला आहे डबल प्रेशर. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका टँकमध्ये या पेट्रोल टाकीमध्ये आपण पेट्रोल भरल्यानंतर वीस ते पंचवीस टाक्या आरामशीर, आतापर्यंत कोणीच तुम्हाला दिलं नाही, तर PADCORPने या SUZO MAXमध्ये काय दिलंय की कमी इंधनामध्ये जास्त फवारणी जबरदस्तरित्या होते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मला आकर्षक काय वाटलेलं आहे तर ही कॅप पाहू शकताय कॅप. तर कॅप आतापर्यंत अशी इझी कॅप पाहू शकताय, एकदम जबरदस्त इझी कॅप यामध्ये देण्यात आलेला आहे. हेवी मटेरियलचा वापर यामध्ये करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे PADCORPने आता शेतकऱ्यांसाठी काय दिलं या पंपासोबत, तर पाहू शकताय आपण आपल्या भाषेमध्ये नरसाळ म्हणू शकतो <laughs> आणि हे आहे एम एलचं माप. तर आपल्याला ज्यावेळेस पेट्रोल टाकायचं आहे तर पेट्रोल टाकते वेळी इथं लिकेज होऊ शकतं किंवा इथं वत्तानी पेट्रोल सांडू शकतं, तर हे नरसाळ यामध्ये टाका आणि डायरेक्ट पेट्रोल आपण भरू शकतो आणि आपल्याला वाटेल तेवढ्या एम एलमध्ये आपण हे यामध्ये टाकू शकतो. त्यामुळं अतिशय जबरदस्त आणि विशेष म्हणजे कमी किमतीतला आणि जास्त काळ टिकणारा हा SUZO MAX PADCORP कंपनीचा हा पेट्रोल पंप आहे, फवारणी यंत्र आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आकर्षक असा लुक आहे, इंजिनचं प्रोटेक्शन एकदम जबरदस्त आहे, हेवी इंजिन यामध्ये आहे आणि एकदम रिलायबल इंजिन असल्यामुळं निश्चित स्वरूपात आपल्याला फवारणी करतेवेळी कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल पंप घेतल्यानंतर फवारणी के करतेवेळी जो शेतकऱ्यांना होणारा त्रास आहे तर हा देखील कशा पद्धतीने PADCORPच्या SUZO MAXमध्ये कव्हर केलेला आहे. तर हे पाहू शकताय, हे आहे हँडल आपल्याला उचलण्यासाठी. त्याचबरोबर इथं जी ग्रिप दिलेली आहे पाहू शकताय, हँड जो काय पंप भरल्यानंतर उचलायचा आहे तर दोन्ही बाजूने आपल्याला इथं ग्रिप दिलेली आहे, आपण इझी तो उचलू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे येत आहेत तर इथं हे बेल्ट लक्षात घ्या, अतिशय सॉफ्ट बेल्ट, यामध्ये देखील कुशन वापरलेलं आहे आणि पॅडकॉर्पची बॅजिंग यामध्ये देण्यात आलेली आहे, जी ओरिजिनल मार्गदर्शकता दर्शवते. आता एकदम जबरदस्त बेल्ट आहे, कधीही न तुटणारे. आतापर्यंत कोणत्याही पेट्रोल पंपाचे बेल्ट बघा तुटतात, पॅडकॉर्पचे बेल्ट तुटणार नाही. त्याचबरोबर यामध्ये स्टील वापरलेलं आहे, प्लस यामध्ये इथं जी क्लॅम्पिंग दिलेली आहे तर पाहू शकता स्टीलचं मटेरियल यामध्ये वापरलेलं आहे. त्यामुळं ओरिजिनल गॅरंटेड आणि जबरदस्त प्रोडक्ट म्हणजे पॅडकॉर्पचा सुझो मॅक्स आहे. आता हे जे काय बेल्ट दिलेले आहेत सॉफ्ट बेल्ट, याच माहिती झाली, पण शेतकऱ्याला खरी परिस्थिती कुठं होते, पाठीव पंप घेतलाय, मोकार फवारायचा आपल्याला, पण थोडीशी पाठीला हा त्रास झाला नाही पाहिजे, याच्यासाठी इथं आपल्याला हे कुशन दिलेलं आहे, ही गादी यामध्ये देण्यात आलेली आहे आणि निश्चित स्वरूपात तुम्ही कितीही पंप फवारा तुम्हाला त्रास होणार नाही. पाठीव पंप घ्या, पन्नास पंप फवारा, अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. पण त्यासाठी काय करायचंय, सुझो मॅक्स पॅडकॉर्प कंपनीचा हाच पंप आपल्याला घ्यायला विसरायचा नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं पाहू शकताय इंजिन स्टार्ट आणि स्टॉप स्विच यामध्ये देण्यात आलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपण जो प्रेशर आहे तर हा औषधाचा कमी जास्त यामध्ये करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, पॅडकॉर्प कंपनीमध्ये हा जो काही सुझो मॅक्स आहे फोर स्ट्रोक पॉवर पंप, तर हा अतिशय जबरदस्त आहे आणि एकंदरीतच शेतकऱ्याने का घेतला पाहिजे, तर आतापर्यंत विश्वासपात्र अशी आपली ही कंपनी म्हणजे पॅडकॉर्प म्हणजे पडगिळवार कॉर्पोरेशन, शेतकऱ्यांच्या सेवेत साठ ते पासष्ट वर्ष आहे आणि एकदम जबरदस्त heavy material, made in India material देणारी पहिली कंपनी आहे. जबरदस्त असा पंप आहे, क्वालिटी मटेरियल आहे, कोणत्याही प्रकारचं त्याला काहीच अडचण येत नाही, किती लॉंग लाईफ चालणारा असा हा पंप आहे. त्याचबरोबर पाहू शकताय पॅडकॉर्पच्या ह्या जो काय आपण पंप घेतलेला आहे सुझो मॅक्स, तर यामध्ये double suction turbo power cylinder, high flow heavy brass pump यामध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे. इथं पाहू शकताय कशा पद्धतीने आहे आणि वैशिष्ट्य देखील यामध्ये देण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत मी ही जे काही तुम्हाला पॅडकॉर्प कंपनीचा हा जो काही सुझो मॅक्स या पंपाची माहिती दिलेली आहे, तर शेवटला माहिती येते तर ती म्हणजे याच्या किमतीची आणि हा कुठं आपल्याला उपलब्ध हो-, उपलब्ध होईल आणि कशा पद्धतीने आपण शेतीमध्ये येऊन आपल्या पिकांची फवारणी करू शकतो. तर लक्षात या स्क्रीनवर काही मी नंबर दिलेले आहेत, जे काही पुणे, नागपूर जे काही नंबर दिलेले आहेत यावर फोन करू शकता. खाली ज्या लिंक दिलेल्या आहेत त्यावर क्लिक करा, तुमच्या भागामध्ये तुम्हाला घरपोच देखील हा सुझो मॅक्स उपलब्ध होईल, याची किंमत देखील यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये भरघोस उत्पादन मिळवायचं, एखादा पंप घ्यायचा असल्यास कोणता घ्याल, पॅडकॉर्प कंपनीचा सुझो मॅक्स फोर स्ट्रोक पेट्रोल पंप. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद मोरे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.